Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील अट्टल गुन्हेगाराकडून 8 मोटारसायकली जप्त. रामकथेच्या गर्दीचा चोरट्याने घेतला फायदा. यापूर्वीही त्याच्यावर 10 गुन्हे दाखल. धुळे शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून मोटारसायकली चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून 8 मोटारसायकलींसह 2,25,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आलाय. शहरातील मोहाडी उपनगरात असलेल्या जयशंकर कॉलनीत राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील असे या चोरट्याचे नाव आहे. शहरात जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात रामकथेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणच्या गर्दीचा फायदा घेऊन चोरट्याने जवाहरलाल यादव यांची स्प्लेंडर मोटरसायकल लांबवली. याबाबत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल झाला. स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास करताना 7 मार्च रोजी गोपाल उर्फ भुऱ्याला ताब्यात घेतले. त्याने इतरही मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 2.25 लाख रुपये किमतीच्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार म्हणाले,
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे जिल्हा, CR number 7/25 यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर व्हेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली. खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण 8 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी 8 मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, दुसरं देवपूर पोलीस स्टेशन, तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे.
पोलिसांनी अटक केलेला भुऱ्या पाटील हा अट्टल गुन्हेगार असून 2007 पासून त्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई अधीक्षक धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक उपनिरीक्षक Sanjay Patil, head constable Dinesh Pardeshi, Chetan Borse, Prashant Chaudhari, constable Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Vivek Waghmode, Rajiv Gite यांनी केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.